नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त अंबाबाईचे खूप सुंदर असे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. हिरवे पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकाने मळवट भरी. हिरवे पातळ हिरवी पिवळी चोळी, हळदी कुंकवाने मळवट भरी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, तिरंगा झेंडा हाती घेऊनी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी, तिरंगा झेंडा हाती घेऊनी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, दैत्य मारिले भक्त तारिले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, दैत्य मारिले भक्त तारिले. जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी न जगदंबा जगदंबा, कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. जगदंबा जगदंबा कुठवर सांगू तुला न दर्शन दे ग मला. धन्यवाद.